मंगळवारी दुपारी पाकिस्तानात एक भयंकर घटना घडली. पाकिस्तानच्या क्वेट्टामधून पेशावरकडे जाणाऱ्या ट्रेनवर हल्ला करण्यात आला. त्यानंतर ही ट्रेन हायजॅक करून ट्रेनमधल्या प्रवाशांना ओलीस ठेवण्यात आलं. BLA म्हणजेच बलोच लिबरेशन आर्मी या संघटनेनं ट्रेन हायजॅकची जबाबदारी स्वीकारली आहे. आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी त्यांच्याकडून हे कृत्य करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या ट्रेनमधून जवळपास 450 प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी 250 ते 300 जणांना BLA कडून ओलीस ठेवण्यात आले. तर हल्ल्यात 20 पेक्षा जास्त पोलीस आणि सुरक्षा कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात येते. दरम्यान पाकिस्तान सैन्य आणि पोलिसांकडून ओलीस ठेवलेल्यांची सुटका करण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन राबवलं जात आहे. आतापर्यंत 150 जणांना रेस्क्यू करण्यात यश आल्याचंही सरकारकडून सांगण्यात येत आहे. डोंगराळ भागात ट्रेन हायजॅक केल्यामुळे रेस्क्यू ऑपरेशन अवघड झाल्याची माहिती सैन्याकडून दिली जाते. पण घटनेला 24 तास होत आले तरी पाकिस्तानी सैन्य आपल्या लोकांना सोडवण्यात अपयशी ठरल्याची टीकाही होते. पाकिस्तानात ट्रेन हायजॅक कशी करण्यात आली, सध्या तिथली परिस्थिती काय, BLA संघटना आणि त्यांच्या मागण्या नक्की काय आहेत, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सगळ्यात आधी नक्की काय घडलं ते बघूयात. पाकिस्तानातल्या बलुचिस्तानच्या क्वेटा इथून खैबर पख्तूनख्वा इथं असलेल्या पेशावरकडे जाफर एक्सप्रेस ही 9 डब्यांची ट्रेन जात होती. यामध्ये 450 ते 500 प्रवासी होते. मंगळवारी सकाळी 9 वाजता ही ट्रेन क्वेटा स्टेशनवरून निघाली. क्वेटा ते पेशावर असा तब्बल 1600 किलोमीटरचा प्रवास करण्यासाठी जाफर एक्सप्रेसला 34 तासांचा वेळ लागतो. मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास जाफर एक्सप्रेस ही बोलन जिल्ह्यातल्या पेहरो कुंद्री आणि गडलार भागातल्या बोलन पास इथून जात होती. हा सगळा भाग डोंगराळ आहे. इथं रेल्वे ट्रॅकवर जवळपास 17 लहान मोठे बोगदे आहेत. यापैकीच सीबी जवळच्या टनल नंबर 8 जवळ जाफर एक्सप्रेस आल्यावर बलोच लिबरेशन आर्मीच्या लोकांनी गाडीवर हल्ला केला. आधी रेल्वे ट्रॅकवर बॉम्ब हल्ला करण्यात आला, ज्यामुळे जाफर एक्सप्रेसचा लोको पायलट जखमी झाला. त्यानंतर BLAच्या सदस्यांनी अंधाधुंद गोळीबार करत ट्रेनवरच्या सुरक्षा रक्षकांवर हल्ला चढवला. यामध्ये सुरुवातीला 6 सुरक्षा रक्षकांचा मृत्यू झाला. त्यानंतर BLA कडून ट्रेनचा ताबा घेण्यात आला. या हल्ल्यात लोको पायलटचा मृत्यूही झाला. यानंतर BLA कडून एक पत्रक जारी करण्यात आलं आणि या हल्ल्याची जबाबदारी घेण्यात आली. BLAच्या Fidayeen unit, Majid brigade, Fateh squad, STOS आणि झिराब इंटेलिजन्स विंगनं हा हल्ला केल्याचं BLA कडून सांगण्यात आलं. तसंच ट्रेनमधील महिला, लहान मुलं आणि बलोच नागरिकांना सोडण्यात आल्याचंही BLAनं स्पष्ट केलं. पण या ट्रेनमधून प्रवास करणारे पाकिस्तानी लष्कर, police, anti terrorism force, inter service इंटेलिजन्सच्या अधिकाऱ्यांना मात्र ओलीस ठेवण्यात आलं. हे अधिकारी सुट्ट्यांनिमित्त पंजाबला चालले होते याची माहिती BLAला होती. त्यामुळेच या ट्रेनवर हल्ला करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या घटनेनंतर पाकिस्तानी सैन्य आणि बलोच पोलिसांकडून रेस्क्यू ऑपरेशन जारी करण्यात आलं. पाकिस्तानी लष्कराकडून एअर स्ट्राईक आणि ड्रोनच्या माध्यमातून BLAच्या सदस्यांवर हल्ला करण्यात आला. पाकिस्तानी सैन्याकडून या संपूर्ण परिसराला घेराव घालण्यात आला. हा भाग डोंगराळ आणि दुर्गम असल्यामुळं आणि ट्रेन बोगद्यात असल्यामुळं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात अडथळे येत असल्याचं सांगितलं जात आहे.
सध्या दोन्ही बाजूनं मोठ्या चकमकी होत असून यामध्ये हा व्हिडिओ शूट होईपर्यंत लष्कराचे 20 जवान आणि BLAचे 27 सदस्य मारले गेल्याची बातमी देण्यात येते. तसंच आतापर्यंत 150 जणांना सोडवण्यात लष्कराला यश आल्याचंही सांगितलं जात आहे. सुटका करण्यात आलेल्या बंधकांमध्ये 58 पुरुष, 31 महिला आणि 15 लहान मुलांचा समावेश आहे. पाकिस्तानच्या सुरक्षा सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुरक्षा दलांच्या कारवाईमुळे दहशतवादी छोट्या गटात विभागले गेलेत. अनेकांना रेल्वेतून डोंगराळ भागात नेण्यात आलंय आणि दहशतवाद्यांकडून महिला आणि मुलांचा ढाल म्हणून वापर केला जात असल्याचंही पाकिस्तान सरकारकडून सांगण्यात येत आहे. पण BLA कडून मात्र हा दावा फेटाळून लावण्यात आलाय. आंतरराष्ट्रीय कायद्याचे पालन केल्यामुळे महिला आणि मुलांना आपल्या बाजूने सोडवण्यात आल्याचंही BLAनं म्हटलंय. तसंच आपण 214 सुरक्षा रक्षकांना बंदी बनवण्यात आल्याचंही त्यांनी सांगितलंय. BLA कडून पाकिस्तान सरकारला 48 तासांचा अल्टिमेटमही देण्यात आलाय. बलूच लिबरेशन आर्मीने बंधकांच्या बदल्यात बलूच राजकीय कैद्यांची सुटका करण्याची मागणी केली आहे. मागणी मान्य न झाल्यास मुदत संपल्यानंतर दर तासाला 5 बंधकांची हत्या करण्यात येईल आणि हे चक्र शेवटपर्यंत सुरू राहील असं संघटनेनं म्हटलंय. असा थेट इशारा बलोच लिबरेशन आर्मीकडून देण्यात आलाय. तसंच बंधकांना सोडवण्यासाठी पाकिस्तानी सैन्याकडून सुरू असलेलं रेस्क्यू ऑपरेशन थांबलं नाही तर सगळ्या बंधकांची हत्या केली जाईल, पाकिस्तानी लष्कराने एकही गोळी झाडली तर 10 सैनिक मारले जातील अशी धमकीही या संघटनेकडून देण्यात आली आहे. दरम्यान जखमी प्रवाशांना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून अतिरिक्त सुरक्षा पथकं या भागात तैनात करण्यात आली आहेत. क्वेट्टा सिबी आणि इतर परिसरातल्या हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय इमर्जन्सी घोषित करण्यात आली असून जखमींवर तातडीनं उपचार करण्याचे आदेश देण्यात आलेत. तसंच सुटका झालेल्या प्रवाशांना जवळच्या स्थानकांवर आणण्यात येत आहे आणि त्यानंतर त्यांना त्यांच्या घरी सोडवण्याची व्यवस्थाही करण्यात येत असल्याचंही सांगितलं जात आहे. पण घटनेला 24 तास झाले असले तरी पाकिस्तानी लष्कराकडून ट्रेनमधल्या बंधकांना सोडवण्यात अपयश आल्याची टीकाही केली जाते. पण बलोच लिबरेशन आर्मी आणि पाकिस्तानी सरकार यांच्यातला हा संघर्ष नेमका काय आहे त्याची थोडक्यात माहिती घेऊयात. बलोचिस्तान लिबरेशन आर्मी या संघटनेची स्थापना 2000 साली करण्यात आली. स्वतंत्र बलोचिस्तानच्या मागणीसाठी ही संघटना स्थापन करण्यात आली होती. 2006ला या संघटनेवर पाकिस्तान सरकारकडून बंदी घालण्यात आली आणि या संघटनेला दहशतवादी संघटना म्हणून घोषित करण्यात आलं. या संघटनेला पाकिस्तान सरकारचा कारभार अमान्य आहे. बलुचिस्तान हा नैसर्गिक संसाधनांसाठी चांगला प्रदेश म्हणून ओळखला जातो, पण तरीही इथली जनता मात्र आजही अत्यंत गरीब आहे आणि अत्यंत हलाखीचं जीवन जगते. या परिस्थितीसाठी पाकिस्तान सरकार जबाबदार असल्याचंही बलोच लिबरेशन आर्मीचं म्हणणं आहे. पाकिस्तान सरकार त्यांच्या प्रदेशातील संसाधनांचं शोषण करत आहे आणि बलूच लोकांना मूलभूत सुविधाही पुरवत नाही असं त्यांच्याकडून वारंवार सांगितलं जातं. BLAचा दावा आहे की पाकिस्तान सरकारनं नेहमीच बलूच लोकांशी गैरवर्तन केलंय आणि म्हणूनच त्यांची ही संघटना याविरुद्ध लढत आहे. तसंच पाकिस्तान मार्फत बलुचिस्तानमध्ये होणाऱ्या चीनच्या वाढत्या हस्तक्षेपावरही या संघटनेचा आक्षेप आहे. या प्रांतातील ग्वदार इथे पाकिस्तान सरकार चीनी सरकारच्या मदतीनं आंतरराष्ट्रीय दर्जाचं बंदर उभारतंय. यामुळं तिथे आता हजारो चीनी तंत्रज्ञ असतात. त्यांच्या बरोबरीनं पंजाब प्रांतातील पाकिस्तानी सुद्धा आढळतात. यामुळं पाकिस्तान बलुचिस्तानात बिगर बलुची समाज वाढवतोय आणि बलूच नागरिकांना अल्पसंख्याक करण्याचा त्यांचा डाव असल्याचं बलोच लिबरेशन आर्मीचं म्हणणं आहे. यामुळेच या संघटनेकडून आजवर अनेकदा पाकिस्तानी सरकारच्या अधिकाऱ्यांना टार्गेट केलं जातं. तसंच पाक चीन इकॉनॉमिक कॉरिडॉरकडून उभारण्यात आलेल्या प्रकल्पांवरही या संघटनेनं अनेकदा हल्ले चढवलेत. पाकिस्तानसोबत त्यांनी चीन सरकारलाही थेट इशारा दिल्याचं पाहायला मिळतं. या संघटनेचे एकूण 6000 सैनिक आहेत आणि त्यांना रशिया आणि इतर देशांचाही पाठिंबा असल्याचं सांगितलं जातं. त्यामुळेच आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी या संघटनेकडून आता पाकिस्तानी अधिकारी प्रवास करत असलेल्या ट्रेनला लक्ष्य करून हायजॅक करण्यात आलंय. पाकिस्तान सरकार आपल्या अधिकाऱ्यांना कसं सोडवणार आणि या संघटनेचा बंदोबस्त कसा करणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.